नामदेव जानकर अकले यांचा सुपरस्टार गुलब्या अलीकडला आणि पलीकडला बाशिम भवरा बाशिम भवरा महेश अं, म्हैशाचा बोबनाळे बंधू यांचा बाशिम भवरा. अजिंक्यदादा कोपार्डे लिंगनूर यांचा राजा अलीकडला आणि पलीकडला बंडापो हसबे हिवरे यांचा भुजार नाग्या. गाडी अगडात पळणारी आणि गाडीवान आहेत तुकारामदादा हुलगे. महेश बोंद्रे सरकार हरिपूर महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांची घरची जोडणा बुलेट छब्या आणि फाकड्या. गाडीवान बंडाभाऊ. गाडी अगटात पळणारी. सराटे चिमण्या शशीदादा लेंडवे आणि विजयदादा लेंडवे यांचा सराटे चिमण्या आणि तांबडा हरण्या प्रकाशदादा देवकदे यांचा तांबडा हरण्या. गाडीत कोण बसणार? गाडीवान बबलू बस्तोडे. बाळूदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर व्हायचा आणि पलीकडे पहिल्याला बैल आहे राजदादा पाटील भिलवडी यांचा ब्रेकफेल व्हायचा. गाडी गाडात पळणार. गाडीवान आहेत रावदादा. डेंजर सुंदर्या आणि आर एक्स पाहिजा संभाजी गाडगीळ यांचा आर एक्स पाहिजा आणि संतोषदादा पाटील कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. गाडी गटात पळणार आणि गाडीवान आहे संभा कुडनूर. उमेशदादा जाधव म्हणजेच उमेश पळशी यांचा नाग्या आणि बंडाभाऊ हसबे हिवरे यांचा फायटर सोन्या. गाडी गटात पळणार आणि गाडीवान आहेत चिंचणी जाधव. प्रकाशदादा पाटील दानवाड यांचा पाखऱ्या म्हणजे दानवाड काळ आणि पैऱ्याला बैला अक्षय शेठ भोसले काननवाडी यांचा भुजार हरण्या. गाडीवान आहेत आज शानूर भैया. दादा गाडी उडली.
गाडी दानोळी आणि मानकापूर.
दानोळी कोणाचं?
राजदीप नाना थोरात कॅडबरी वश्या.
कॅडबरी वशा.
सुनील म्हाकवे मानकापूर रॉकेट फुल्या.
तो रॉकेट बोल्या. गाडी आहे बघटाला.
गाडी बघायला पळणार.
आणि गाडीवान
गाडीवान परसुभाऊ आगळगाव.
परसोबा वागळ. दादा गाडी उडली शिपूरची. कोणाचं? शिवानाईक शिपूर म्हणजे गाडीवान आहे ते. आणि दोन्ही बैल बैलांची नावं बघटाला जनरलला पळणार. युवराज शिंदे कोल्हापूर वरणगे यांची घरची जोडणा सरपंच राजा आणि सायलेंट वशा. गाडी गटात पळणारी. गाडीवान आहे तर चेतन सरवदे.
रमेश नाना खोत पिंपळवाडी यांची घरची जोडणा पळणार आहे. गाडी अगटात पळणार आहे. सुलतान आणि सर्किट गाडीवान असणार आहेत सागर पाटील लिंगनूर.
गेरडीचे काय ना एक ना रमेश नानाच आहे. गेरडी गुटुडे, बेरा गुटुडे, गेरडी हरण्या. हां, रमेश नाना खोत पिंपळवाडी राम्या बघटाला. गाडीवान सागर पाटील लिंगनूर.
शरद माने शेठ करंजे यांचा गजा आणि पाटील डेरीचा फुल्या. गाडी अ अ गटात पळणारी आणि गाडीवान शिवादादा. दादा गाडी कुठली?
नमस्कार. गाडी गव्हाण सावकर बैजा आणि बेडग शंभू.
बेडग शंभू. यो अलीकडला बेडग शंभू आणि पलीकडला सावकर पाहिजे गव्हांचा.
अलीकडला बेडग शंभू, गव्हाण सावकर बैजा.
आज गाडी कुठल्या गटात पळणार?
वर पळणार आहे मी जनरलला.
जनरलला पळणार. आणि गाडीवर दादा गाडी कुठली?
वरसागळ.
सांगली. कोणाचा बैलाचं नाव? बटलर. आणि पैराला बैल सहाशे पाच सुंदर्या संतोष टेलर म्हणजेच बापू अंकल्याचे. गाडी बघत आला आणि गाडीवान बबलू बस्तवडे. गिरडी बच्चा प्रकाश काय प्रकाश बुटुगडे यांचा गिरडी बच्चा आणि हो शिवाजी मेटकरी सांगोला यांचा राजा, सांगोला राजा.
प्रकाश बुटुकडे.
आज गाडीत कोण बसणार आहे?
विजय भाऊ खांडेकर.
विजू खांडेकर, जुना गाडीवान. दादा गाडी कुठली?
बाजगावची.
बाजची. कोणाचं बाजूचा?
शब्बीर मुजावर.
शब्बीर मुजावर. त्यांचा बैल हो काय मागचा मुरकी कळशा. आणि आज पहिल्याला बैल कुठला?
लोकरवाडी मामा.
त्या बैलाचं नाव? बैलाचं नाव काय? चिमण्या. गाडी कुठल्या गटात पळते? दुसऱ्या चौशात.
गाडी दुसऱ्या चौशा गटात.
दुसऱ्या चौशात. आणि गाडीवान कोण आहे?
उमराव गरजेवाडी.
उमराव गरजेवाडी.
आबा पाटील गुंडेवाडी बारशा नवीन खरेदी सरपंच पाहिजे घरची जोडणार. गाडीवान सोनू बोसे.
खलाटी मेजर.
खलाटी पाहिजे.
हा हा स्वतः आहे.
आणि पैराला? पैऱ्याला स्वतः.
हा,
दोन्ही बैलाचे नाव?
त्याचं चेंडे आहे, त्याचा हरण्या.
आणि गाडीवान कोण आहे?
दादा वगैरे.
बघ गटाला.
हा.
दादा गाडी कुठली? कगनोळी. कोणाचं? दोन्ही बैल? बैलाची नावं दोन्ही? बघ गटाला. आणि गाडीवान? दादा गाडी कुठली? रामपूरवाडी. कोणाचं?
बैलाचं नाव द्या. बरं. आणि हे पैऱ्यातलं ते कोणाचं? ते कोणाचं आहे? गाडी दुसऱ्यात पाहिजे. आज गाडीवान कोण आहे? दादा गाडी कुठली? कुटकोईला आल्या पलीकडला आणि अलीकडलं कु कुठल्या गटात? बघ गटात. आणि गाडीवान सागर पाटील लेंगनूर. दादा गाडी कुठली?
गाडी सिद्धेवाडी.
कोणाचं? ते पलीकडलं पलीकडलं दोन्ही बैलांची नावं. गाडी बघ आला. गाडीवान कोण आहे? दादा गाडी कुठली?
गेरडे.
कोणाचं?
धोळा चोरमले. हरण्या.
बंधू मामा.
दादा गाडी कुठली?
कुची. हा हा.
कुठची? कोणाचं?
वैभव लोखंडे.
आणि पैऱ्याला?
पैऱ्याला अंकले.
कोणाचं ते?
हा.
कोणाचं आहे?
काय नाव? प्रल्हाद पाटील.
दोन्ही बैलाची नावं.
हे गण्या आणि त्यो कळशा.
कळशा. बघ आला.
दुसरा चौसा.
गाडीवान कोण?
गाडीवान देवा कँगर.
दादा गाडी कुठली?
हजारवाडी. हजारवाडी किंग गजा मकरंद यादव. पैऱ्याला कादरगा. कादरगा सुंदर.
गाडीवान कोण?
आंदोमा हरिपूर हरिपूर.
दादा गाडी कुठली? बेडगजी. कोणाचं? बरं. का दोन्ही बेडगजी. बघ आला. आणि गाडीवान सिद्धिवाडी. गाडी कुठली दादा?
गाडी कुटकुळी.
दोन्ही आहे?
नाही, ती तळेवाडीच आहे.
तळेवाडी. दोन्ही मालकांची नावं सांगायची.
मायापा उत्रे आणि गाडीवान गोरगालदर.
बरं, बघायला पाहिजे.
हां, बघा.
आणि गाडीवान आज
गाडीवान गोर गोरगालदर.
मालक असतो. गाडी कुठली?
सोलापूर.
सोलापूरची. कुणाचं?
शेळके, केशव शेळके.
बरं. आणि पैऱ्यातलं?
बाबर शेठ. बाबर शेळके.
बाबर शेठ.
बाबर शेठ.
दोन्ही बैलांची नावं?
बाबर शेठ. बाबर शेठ.
बैलांची नावं?
आरक्ष मोर्या.
हां.
शिल्या.
बाबर शेठ त्यांचा शिल्या आणि तो आर एक्स मोरा.
आर एक्स मोर्या.
गाडी बघ आला.
हां, बघत आला.
आणि गाडीवान?
गाडीवर शानूर बाई.
शानूर भैया.
हां.
आर एक्स मोरा आणि बाबर शेठ त्यांचा शिल्या. दादा गाडी कुठली?
कोल्हापूर संदीप पाटलांचा वशा.
संदीप दादांचा वशा.
हां.
आणि पैराला बैल कुठला येऊ?
बागेवाडी. तलवार वशा.
बागेवाडी तलवार. गाडी कुठल्या गाडात पळणार?
दुसरा चौसा.
दुसऱ्या चौसाला. आणि गाडीवर
तुकाराम मुलगे.
दादा गाडी कुठली?
जाकापूर सरपंच रमेश नाना.
बरं, दोन्ही दोन्ही बैलांची नावं?
जही वशा.
हां.
जाकापूर सरपंच रमेश नाना बकासूर.
तो बकासूर.
हा.
गाडी कुठल्या गाडात पळणार?
गटात.
ब गटाला. आणि गाडीवान कोण आहे?
उमराव सर्वदेव.
गाडी कुठली? गाडी कुठली?
गाडी देशी देशी.
देशी आणि दोन्ही दोन्ही काय?
एक करलीच आहे.
पुन्हा मालकाची नावं काय?
अभि बंडकर करली आणि बाळासाहेब डुबरे देशी.
हा. मग दोन्ही बैलांची नावं?
हे किंग सोन्या आणि ही सुंदर्या.
ब गटाला काय? गाडीवान?
अभि बिसे.
दादा गाडी कुठली?
गिरडी लिंगनूर.
कोणाचं?
विजय गावडे धुळा चोरमोले.
बरं, आणि पैऱ्यातलं?
अनिकेत मेजर लिंगनूर.
दोन्ही बैलाची नावं काय?
गब्बर वैजा आणि वाळक वैजा.
अं, गाडी बघायला.
हां बघा.
आणि गाडीवान?
तुकाराम मुलगी.
दादा बैल कुठला?
सांगली.
सांगली कोणाचं?
नामदेव बापू.
नामदेव बापू. बैलाचं नाव?
विमान पाहिजे.
आणि पैराला कुठला आज?
तासगाव.
तासगावचं कोणाचं?
तासगाव अर्जुन पाटील.
अर्जुन पाटील. त्या बैलाचं नाव?
त्या बैलाचं नाव फाकड्या.
तासगाव पाकड्या ना? गाडीवान कोणाचं?
गोटू एमगर.
दादा गाडी कुठली?
सांगली.
सांगली कोणाची?
संभाजी खरात.
अं, दोन्ही बैलांची नावं?
स्वतः जोडणार.
बैलांची नावं दोन्ही? औशान छब्या. बघ गटाला.
बघ.
आज गाडीवान?
परसगाव.
परसो गाव. दादा गाडी कुठली?
धुळगाव आणि कुरुंदवाड.
ते तुम्ही धरलेलं?
ते धुळगाव फाकड्या.
बरं, आणि यो पैऱ्याला?
शे दीपक मामा यांचा वशा.
गाडी कुठल्या गाडात पळणार?
गाडी बघत आला.
बघ गटाला. आणि गाडीवान?
गाडीवर लालू पांढरे शिंगणापूर.
अमोल आडमुठे दुधगाव यांचा अलीकडला दुधगाव नकऱ्या आणि पलीकडला अगतराव वाक्षे वाक्षेवाडी वाक्षेवाडी पाहिजे. गाडी बगटात पळणार आहे. गाडीवान आहेत अमरदादा गॅस्को दानोळी. बैल कुठला दादा ह्यो?
खलाटीच आहे.
कोणाचं?
खलाटी सरपंच.
खलाटी सरपंच.
हा.
बैलाचं नाव काय?
फायरिंग पाहिजे.
फायरिंग पाहिजे. कुठल्या गाडात पोहतो?
बघटात.
आज अं, पैराला बैल कुठला पळणार आहे?
बाळोदा.
दादांचा.
हा.
कुठला बैल?
Brake fail.
अं, गाडीवान राव दादा.
नाही नाही, शानूर भाई.
शहाण्णव रुपये.
हा.
दादा, बैल कुठला येऊ?
मानगाव सर आणि मुसा.
बरं, बैलाचं नाव?
नकऱ्या.
नकऱ्या. आणि ती पलीकडला?
बाळ सरकार.
बाळ सरकार. त्या बैलाचं नाव का?
सुंदर्या.
सुंदर्या. मग ह्याला ना नकराला पै पैराला कोण पाळणार?
बगटाला पण.
पैऱ्याला बैल कुठला?
पैऱ्याला बैल माणिक लवटे.
माणिक लवटे, कारंदवाडीचा.